हॅलो, नमस्ते सर्व ताई दादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आता पावसाळा आहे, तर सीझनचे जो मोगरा आहे तर तो आता त्याची छान अशी फुलं यायला लागलेली आहेत. तर आज सकाळची सुरुवात गजऱ्यापासून झालेली आहे. तर सकाळी सकाळी लवकर मी गजरा बनवला आणि त्यानंतर आपली सकाळची सुरुवात केली. का तर जे मोसमी फुलं असतात ना, खरंच खूप छान वाटतं. आणि परीच्या पप्पांना नाईट शिफ्ट होती, त्यामुळे त्यांनी उठल्यानंतर त्यांनी दारांगण स्वच्छ केलं आणि त्यानंतर परीही लवकर उठली होती. आज साडेपाचला उठली होती आणि शाळेचा पहिलाच दिवस होता, त्यामुळे परी पण लवकरच उठली होती. आणि साडेपाचला उठल्यानंतर थोडाफार तिने अभ्यास केला आणि त्यानंतर तिचा शाळेचा आवरायला सुरुवात केली. आणि परीच्या पप्पांनी फुलं आणून ठेवली होती. जास्वंदीलाही आता फुलं येतात चांगले आता पावसामुळे. आणि त्यानंतर त्यांनी आल्यानंतर देवपूजा करून घेतली. आणि बाकीचं आज माझी जरा घरातलं आवरावरी चालली होती. आणि आज मी तुमच्याशी एक इंडियन जुगाड म्हटलं तरी चालेल असं मी एक जुगाड तुमच्याशी शेअर करणार आहे आणि पुढे जाऊन तुम्ही पाहतालच. तर त्यानंतर मी स्वच्छ झाडून वगैरे घेतलं, म्हणजे सकाळचं घेतलं होतं एकदा, पण आता फरशी पुसायची त्यामुळे परत एकदा झाडून घेतलं आणि त्यानंतर फरशी पुसून घेतली होती. आणि आता इंडियन जुगाड म्हणजे काय तुम्हाला आता दाखवून. तर मी गॅस शेगडी घेतली होती, तर त्याचा बॉक्समध्ये आता मी त्याचा रियूज करून दाखवणार आहे तुम्हाला. तर आपण बॉक्स न फेकून देता त्याचा छान असा उपयोग होणार आहे. आणि हा बॉक्स तुम्ही सोफ्याखाली किंवा कपाटाखालीसुद्धा ठेवू शकता आणि तुमच्या घरामध्ये कुठेही त्याच्या असं आडगळ होणार नाही. आणि आता मी याच्यामध्ये कांदे ठेवणार आहे, ते पंधरा किलो कांदे आहेत. तर कांदे मस्त आरामात ह्या बॉक्समध्ये बसून गेले. आणि हा बॉक्स तुम्ही कुठेही सोफ्याखाली किंवा दिवाणखाली ठेवू शकता. तर हा तुम्हाला कुठं त्याच्यावरती चिरटे वगैरे काही बसणारही नाही, माशा बसणार नाही आणि कांदे तुमचे छान असे राहणार आहेत. तर तुम्ही हा जुगाड नक्कीच करून पहा आणि तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मी तर अशीच ठेवते बघा. आणि हा बॉक्स फेकूनही द्यायचा नाही, तर बॉक्सचा प्रत्येक बॉक्सचा आपण चांगला असा उपयोग करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला इंडियन जुगाड कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मी आता याच्या व्यवस्थित असं झाकून ठेवणार आहे. आणि ही आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.